सिद्धार्थ देवधरच्या डोळ्यात तीव्र प्रेम होतं. त्याने जान्हवीला हलकेच आपल्या मिठीत घेतलं. त्यांच्या ओठांचा स्पर्श झाला आणि दोघांच्याही श्वासांचा वेग वाढला. जान्हवी लाजून मागे सरकली, पण तिच्या डोळ्यातली ओढ लपवता येत नव्हती. खूप उतावीळ झाली आहेस ना? सिद्धार्थने हसतच चिडवलं. जान्हवीने लाजेने आपला चेहरा झाकला, पण त्याच्या डोळ्यातलं प्रेम तिला अधिकच निर्धास्त करत होतं. त्याने तिच्या केसांतून हात फिरवत तिच्या डोक्यावर अलगद चुंबन दिलं. त्या क्षणी जान्हवीला आपलं संपूर्ण आयुष्य त्याच्या मिठीतच सुरक्षित वाटू लागलं. तू माझ्यावर विश्वास ठेवतेस ना? सिद्धार्थने विचारलं. जान्हवीने डोळ्यातलं पाणी पुसत मान हलवली. तिच्या ओठांतून हलक्या आवाजात शब्द उमटले, मी तुला माझं सर्वस्व मानते सिद्धार्थ. तू आहेस तेवढंच माझ्यासाठी पुरेसं आहे. सिद्धार्थचं हृदय भरून आलं. तिच्या या कबुलीने त्याचा आत्मा हलका झाला. त्याने अलगद तिचा चेहरा आपल्या हातात घेतला आणि तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला, मी तुला कधीही दुखावणार नाही जान्हवी. आयुष्यभर तुझं रक्षण करीन. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, खूप खूप. त्यांच्यातील ती जवळीक आता फक्त शरीरापुरती मर्यादित राहिली नव्हती. ती आत्म्यांमधली बंधनं होती. लाजरी हसू, हलक्या स्पर्शांची ऊब आणि एकमेकांवरील विश्वास यांनी तो क्षण आयुष्यभरासाठी संस्मरणीय करून टाकला. थोड्याच वेळात दोघे एकमेकांच्या मिठीत शांत झाले. थकलेल्या पण समाधानाने भरलेल्या स्मितासह जान्हवी सिद्धार्थच्या छातीवर डोकं ठेवून झोपली. सिद्धार्थने तिच्या कपाळावर प्रेमाने चुंबन घेतलं आणि हळूच कुजबुजला, मी तुझ्यावर प्राणापेक्षा जास्त प्रेम करतो जान्हवी. आणि त्या रात्री दोघांच्या मनात एकच विचार होता, हे प्रेम आता कधीही तुटणार नाही. 2 दिवस झाले. सकाळी उठल्यावर तिच्या शेजारी सिद्धार्थ देवधर नव्हता. त्या रात्रीनंतर ती झोपली होती आणि त्याला दुसऱ्या दिवशी मुंबईत कार्यक्रमासाठी जावं लागलं होतं. त्याने पाठवलेल्या मेसेजमध्ये तसं लिहिलं होतं. खरं तर सिद्धार्थ निघून जाताना ती जागी होती, पण मुद्दाम डोळे मिटून झोपल्यासारखी वागली. त्या रात्री जे काही झालं होतं त्याच्या आठवणी अजूनही तिच्या मनातून जात नव्हत्या. त्यांच्या लग्नाला खरं रूप आलं होतं. त्या आठवणींनी जान्हवीचा चेहरा लाजेने लाल झाला होता. सिद्धार्थ तिच्या शेजारी पडलेला असताना तिचा चेहरा त्याच्या मानेला टेकला होता आणि त्याचे हात तिच्या डोक्यावरून फिरत होते. ती हलू शकत नव्हती. दोघेही नग्न होते आणि तिला त्याच्या डोळ्यात बघायची हिंमत होत नव्हती. सुमारे अर्धा तास ती डोळे मिटून शांत पडून होती. तोपर्यंत सिद्धार्थ तिच्या केसांतून हात फिरवत आपलंच गाणं गुणगुणत होता. फोनची बेल सतत वाजत राहिली, म्हणूनच तो उठला. मला असं जाऊन तुला सोडून जायचं नाहीये, पण मला खूप गरज आहे. त्याने अलगद तिच्या कानामागे केस लपेटले आणि तिच्या कपाळावर चुंबन घेतलं. त्या साध्या स्पर्शाने जान्हवीच्या छातीत धडधड वाटली. मी तुला रोज मेसेज करेन माझी राजकुमारी, मी तुझी खूप आठवण काढेन, असं तो कुजबुजला. सिद्धार्थ गेल्यानंतर ती काही मिनिटं शांत पडून राहिली आणि मग चेहरा झाकून बसली.
मी त्याला स्वतःला दिलंय याचा विश्वास बसत नाही, ती स्वतःशीच पुटपुटली. जरा उठली तर तिला जाणवलं तिचं शरीर दुखत होतं. हळूहळू चालत तिने दाराला कुलूप लावलं आणि अंघोळीला गेली. त्या दिवशी पूर्ण दिवस तिने आपल्या खोलीतच काढला. कधी कधी मुली सुमेधा, मीरा आणि तन्वी तिची चौकशी करायला आल्या, पण त्यांनी काही विचारलं नाही. कदाचित त्या समजल्या असतील की जान्हवी आजारी आहे, पण ती त्यांना खरं कारण सांगू शकत नव्हती. दुसऱ्या दिवशी मात्र ती खोलीतून बाहेर आली. मुलींना शंका यावी असं तिला वाटत नव्हतं. संध्याकाळी सगळ्या मुली हॉलमध्ये बसून चित्रपट पाहत होत्या. खरं तर कोणीही पडद्याकडे लक्ष देत नव्हतं. सुमेधा वारंवार चेहरा लाल करत होती. मीरा आपल्या मोबाईलकडे टक लावून पाहत होती आणि तिच्या ओठांना सतत स्पर्श करत होती. तन्वी मात्र सतत मोबाईलवर हसत होती. कोणाला तरी मेसेज करत असावी. सगळ्या आपापल्या विचारात गुंतल्या होत्या. इतक्यात जान्हवीचा फोन वाजला. तिने पाहिलं तर सिद्धार्थचा व्हिडिओ कॉल होता. जान्हवी उसासली आणि आपल्या खोलीत परत जाऊन कॉल रिसीव्ह केला. काय? तिने जरा चिडल्यासारखं विचारलं. 2 दिवस मी तुला सतत कॉल करत होतो. तब्येत बरी आहे का? सिद्धार्थ काळजीपूर्वक विचारत होता. जान्हवीने थोडंसं हसून उत्तर दिलं, मी ठीक आहे. पण तिचा ताणलेला चेहरा पाहून तो लगेचच विचारलं, काही बिनसलंय का? ती काही क्षण थांबली आणि मग म्हणाली, मला असं वाटतंय सगळं काही ठीक नाही आहे. सिद्धार्थ तिच्याकडे बघत राहिला. मला वाटलं आपण आता ठीक आहोत, त्याने हळूच पुटपुटलं. सिद्धार्थ, आपण नेहमी असंच राहू शकत नाही. तुला हा गोंधळ संपवावा लागेल. मला माझी अंगठी परत हवी आहे. तूच ती परत आणली नाहीस तर मी स्वतः करेन आणि तेव्हा मोठा गोंधळ उडेल, जान्हवी ठाम आवाजात म्हणाली. सिद्धार्थने लगेच मान हलवली. मी वचन देतो, उद्या सकाळी पुण्यात पोहोचलो की सर्वात आधी तुझी अंगठी परत आणेन. जान्हवीचा आवाज अजूनही ठाम होता आणि सॅलीसोबतचा गोंधळ संपव, नाहीतर आपलं नातं पुढे जाणार नाही. तुला ठरवावं लागेल, माझ्यासाठी लढायचं की सगळं संपवायचं. तेवढ्यात कुणीतरी सिद्धार्थच्या खांद्यावर हात ठेवला. जान्हवीने पाहिलं तर स्क्रीनवर राजेशचा चेहरा होता. जान्हवी बरोबर आहे सिद्धार्थ, खरी मर्दानगी दाखव आणि आपल्या मुलीचं रक्षण कर, नाहीतर आम्हीच तुला धडा शिकवू, तो हसत म्हणाला आणि तिला डोळा मारला. जान्हवीच्या चेहऱ्यावर हलकं हसू आलं. राजेशसारखं कुणीतरी तिच्या पाठीशी आहे ही जाणीवच वेगळी होती. जान्हवीच्या आयुष्यातल्या त्या क्षणांनंतर 2 दिवस झाले होते. सिद्धार्थ दूर गेला होता. त्यांचा कार्यक्रम सिंगापूरऐवजी मुंबईतील मोठ्या कॉन्सर्टसाठी ठरलेला होता असं त्याच्या मेसेजमधून तिला कळालं होतं. या 2 दिवसात जान्हवीने फोनकडे पाहायलाही धजावलं नव्हतं. तिचं मन त्याच्याशी बोलण्याची आस धरून होतं, पण तिचं डोकं मात्र सांगत होतं की थोडा वेळ द्यायला हवा. दरम्यान ती तिच्या मैत्रिणींसोबत होती, पण लगेचच त्याच्या मागून मनीषने डोकावलं. अगं, हा गळ्यावरचा ठसा काय आहे? त्याने डोळे बारीक करून विचारलं. जान्हवी दचकली आणि तिने आपला गळा झाकला. सिद्धार्थने लगेच त्याला हकलून दिलं, पण स्क्रीन हलताना तिचा चेहरा लाजलाल झाला. तिने त्याला चिडवत विचारलं, तू लाजतोयस का? काय?
नाही रे, सिद्धार्थने नाकारलं, पण त्याचे लाल झालेले गाल त्याला उघड करत होते. इतक्यात दरवाजा उघडला आणि राजेश, मनीष व इतर मुलंही आत आली. गोंधळात कुणीतरी थेट लाईव्ह स्ट्रीम सुरू केला आणि अचानक सिद्धार्थच्या मोबाईलच्या स्क्रीनवर जान्हवीचा चेहरा लाखो चाहत्यांसमोर आला. क्षणभरात सोशल मीडियावर वादळ उठलं. ही खरी गर्लफ्रेंड आहे का? सिद्धार्थने सॅलीला धोका दिला का? जान्हवी फक्त प्रसिद्धीसाठी तर त्याला वापरत नाहीये ना? काही जण म्हणत होते की ते दोघं एकदम सुंदर दिसतात, तर काहींनी जान्हवीवर चिखलफेक केली. जान्हवी तुटून गेली होती. 2 दिवस झाले तरी चाहत्यांच्या चर्चा थांबत नव्हत्या. सिद्धार्थ मात्र तिला भेटायलाही आला नव्हता. दरम्यान तिच्या मैत्रिणी तिला चिडवत होत्या. सुमेधाने आठवण करून दिली, जान्हवी, उद्या तुझा वाढदिवस आहे ना? ती फक्त दीर्घ श्वास सोडत बसली. सिद्धार्थला तिच्या वाढदिवसाची आठवण असेल की नाही हेच तिला ठाऊक नव्हतं. रात्र झाली तशी मुलींच्या मॅनेजरचा फोन आला. त्यांना दुसऱ्या शहरात फोटोशूटसाठी निघायचं होतं. जान्हवीचा वाढदिवस रस्त्यावर साजरा होणार दिसतं, मीरा उदासपणे म्हणाली. जान्हवी मनोमन हसली. काय फरक पडतो, काम महत्त्वाचं आहे. हे सगळे ड्रामे सोडून आपण पुढे जाऊया. तिने स्वतःला सावरलं आणि काही तासातच त्या सगळ्या मुलींच्या गाडीत बसून अज्ञात ठिकाणी फोटोशूटसाठी निघाल्या होत्या. जान्हवी पुन्हा पुन्हा मोबाईलकडे पाहत होती. सकाळपासून तिच्या फोनवर आज सिद्धार्थ देवधरचा एकही मेसेज आलेला नव्हता. तिचा संयम सुटत चालला होता. मोबाईलकडे बघणं थांबव, तन्वी हसत म्हणाली. जान्हवीने डोळे वळवले. तुझा ससा पण तुला मेसेज करत नाहीये बरं का, ती चिडवून म्हणाली. तन्वीने ओठ पुटपुटत चेहरा वाकवला. काय झालं, जीभ गिळलीस का? जान्हवीने मिश्किलपणे टोमणा मारला. मला तू अजिबात आवडत नाहीस जान्हवी, आणि जरा तुझा टॉपवर ओढ, गळ्यावर सगळीकडे ठसे दिसतायत. तन्वीने खट्टाळपणे म्हटल्यावर जान्हवीने लगेच आपला गळा झाकला. बाकी सगळ्यांच्या पोटात दुखेपर्यंत हसू आलं. लाजतेस काय जान्हवी, म्हणजे तुला खूप मजा आली दिसतंय, मीराने भुवया हलवत चिडवलं. जान्हवी सीटमध्ये आणखी खोलवर शिरली. देवा, काल रात्रीचे तुझे आवाज माझ्या खोलीतही ऐकू येत होते, सुमेधाने पुटपुटताच जान्हवीने झटक्यात तिचं तोंड झाकलं. ए, जान्हवी ओरडली आणि त्यांचा मॅनेजर देखील हसला. प्रोटेक्शन तरी वापरलं ना? तन्वीने अचानक विचारल्यावर जान्हवीचे डोळे विस्फारले. पुरे झालं, तिची चेष्टा करू नका, मॅनेजरने मध्येच म्हटलं. जान्हवी काहीच बोलू शकली नाही. सत्य असं होतं की सिद्धार्थने नाही वापरलं. जरी त्याने काळजी घेतली होती तरीही ती गोष्ट आठवली की तिचं पोट पुन्हा पुन्हा वळवळत होतं. थोड्या वेळाने गाडी थांबली. आलो, मॅनेजर म्हणाली. गाडी एका रेस्टॉरंटसमोर उभी होती. मला वाटलं शहराबाहेर फोटोशूट आहे, इथे रेस्टॉरंटमध्ये कशासाठी? जान्हवीने भुवया उंचावत विचारलं. जास्त विचार करू नकोस, बाहेर ये, मॅनेजरने हसत उत्तर दिलं. थंड वारा अंगावर आला तशी जान्हवी थरथरली. शॉर्ट्स का घातले मी? ती मनात कुरकुरली. सगळेजण आत गेले. रेस्टॉरंट जवळजवळ बंद होण्याच्या वेळेतलं शांत वातावरण होतं. एका तरुण वेटरने त्यांना थेट आत नेलं. या फोटोशूटचा कॉन्सेप्ट काय आहे? जान्हवीने तन्वीला विचारलं. तिने फक्त खांदे उडवले. जान्हवी पुन्हा मोबाईलकडे पाहत होती. सिद्धार्थचा अजूनही मेसेज नव्हता. ती इतकी गुंग झाली होती की आजूबाजूचं तिला दिसलंच नाही. अचानक दिवे बंद झाले.
अरे, ती घाबरत ओरडली. आजूबाजूला कोणीच दिसेना. सुमेधा, ती घाबरलेल्या आवाजात हाक मारली. तिच्या डोळ्यात पाणी दाटलं. तिला काळोखाची भीती होती. तेव्हाच दिवे लागले. हॅपी बर्थडे जान्हवी, सगळ्यांनी मिळून गायलं. तिच्या डोळ्यात पाणी आलं. तिने हाताने तोंड झाकलं. सुमेधा हातात केक घेऊन येत होती. बाकी मुली, मॅनेजर आणि शॅडो ब्रँडचे सदस्य सगळे मिळून गात होते. पण जान्हवीची नजर एकाच व्यक्तीला शोधत होती, सिद्धार्थला. तो दिसत नव्हता. तिचं मन खाली बसलं. खरंच त्याने विसरला का? पण तेव्हाच एक ओळखीचा आवाज संपूर्ण हॉलमध्ये घुमला. जान्हवी वळून पाहते तर सिद्धार्थ देवधर समोर उभा होता. त्याच्या हातात एक फूल होतं. त्याच्या डोळ्यांनी तिचा शोध घेतला आणि तिचं हृदय एक क्षण थांबल्यासारखं झालं. तो गाऊ लागला. त्याच्या प्रत्येक ओळीत जान्हवीसाठी प्रेम, काळजी आणि तिच्या खरी ओळख शोधण्याची आस होती. ती फक्त बाहेरच्या जगाला दिसणारी स्नो नव्हती, तर एक खरी व्यक्ती होती जिला प्रेम, आधार आणि आनंद हवा होता. गाणं संपल्यावर त्याने तिच्या हातात फूल दिलं. हॅपी बर्थडे माझी राजकुमारी, तो हसत म्हणाला. सगळ्या मैत्रिणी आणि मुलांनी टाळ्या वाजवल्या. जान्हवी लाजली, पण पुढच्या क्षणी सिद्धार्थने तिच्या मानेला हात ठेवला आणि तिला जवळ खेचलं. त्यांचे ओठ एकमेकांना स्पर्शले. सगळीकडे शिट्ट्या, आरोळ्या, टाळ्यांचा गजर झाला. पण जान्हवीच्या मनात फक्त एकच विचार होता. हा तिच्या आयुष्यातला सर्वात सुंदर वाढदिवस होता. जान्हवी सोफ्यावर पहुडली होती. तिचं डोकं सिद्धार्थ देवधरच्या मांडीवर टेकलेलं आणि तो सतत तिच्या केसांशी खेळत होता. त्या स्पर्शामुळे तिच्या अंगावर शहारे उठत होते. तू आनंदी आहेस का? त्याने हळूच विचारलं. नक्कीच, जान्हवीने त्याच्याकडे हसून पाहिलं. तिच्या जीवनात नोकरी होती, कुटुंब होतं, गोंडस चाहते होते, उत्तम मित्रमैत्रिणी होत्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे असा देखणा व प्रेमळ प्रियकर जो तिचा पतीसुद्धा होता. जरी आयुष्यात बरेच संकट, वेदना आणि गैरसमज आले होते, तरी ती पुन्हा पुन्हा सिद्धार्थचाच हात धरायला तयार होती. तिच्या सरप्राईज वाढदिवस पार्टीच्या दुसऱ्याच दिवशी सकाळी ती जागी झाली तेव्हा सिद्धार्थ तिच्या शेजारी झोपलेला होता. खोलीभर त्यांचे कपडे अस्ताव्यस्त विखुरलेले होते. होय, तो तिच्या आयुष्यातला पहिला वाढदिवस खास अनुभव होता. तिला अजूनही आठवत होतं जेव्हा ती खोटं झोपल्यासारखी वागत होती आणि सिद्धार्थने तिचे गाल चिमटीत पकडले होते. त्या क्षणीच तिला जाणवलं होतं की ती चादरीखाली काही घातलेलं नव्हतं. तो उठून बाथरूममध्ये जाताना तिने पटकन डोळे झाकले होते. काय झालं? याआधीही तर पाहिलं आहेस मला असंच, तो चिडवत म्हणाला होता आणि त्याच्या हास्याने भरलेला आवाज खोलीत घुमत होता. तो आत गेल्यावर जान्हवीने पटकन स्वतःचे कपडे गोळा केले व घातले. ते सिद्धार्थच्या डॉरममध्ये होते आणि तिच्या मनात दिलासा आला, कारण त्याचा रूममेट डेमो तिथे नव्हता. थोड्याच वेळात सिद्धार्थने तिलाही आवरून घ्यायला सांगितलं. तिच्या हट्टानंतरही शेवटी ती त्याचेच कपडे घालून उरलेल्या सगळ्या मित्रमैत्रिणींसोबत तिथे रात्रभर थांबली होती. कोण कुठे झोपलं ते मात्र कोणालाच ठाऊक नव्हतं. तिच्या गळ्यातील माळेला हात लावता तिला थंड धातूची अंगठी जाणवली. तिची लग्नाची अंगठी. अखेर सिद्धार्थने ती परत दिली होती. ही तुला परत कुठून मिळाली? तिने विचारलं.
सॅलीनेच दिली, तो म्हणाला. तिला खरं काय होतं ते समजलं नाही, पण वाढदिवशी त्या गोष्टीवर डोकं खपवायचं तिने टाळलं. सांग ना, परत अंगठी मिळवायला तू सॅलीला किस तर केला नाहीस? तिने त्याचा हात खेळवत चिडवलं. तो नाराज होऊन ओठ फुगवत म्हणाला, थांब गा आता. ते पाहून जवळ बसलेला राजेश मोठ्याने हसला. अरे वा, एवढं गोड वागतोयस तू तिच्यासमोर. त्याच्या या टोमण्यावर मीरा कोपऱ्यात बसून खदखदून हसली. तर तन्वी बिन बॅगवर बसून मोबाईलवरून मनीषला सतत मेसेज करत होती. मनीषच्या कपाळावरच्या आठ्या पाहूनच कळत होतं की तो तिच्या न थांबणाऱ्या नोटिफिकेशनमुळे त्रासला आहे. डेमोने मात्र हसतच म्हटलं, सिद्धार्थ तर छोट्या मुलासारखा वागतोय जान्हवीसोबत झाल्यापासून. अंगावर काटा येतोय बघायला. सगळ्या गोंगाटातही जान्हवीला मात्र समाधानाची उबदार सुख जाणवत होतं. हा तिच्या आयुष्यातला सर्वात आनंदी काळ होता. पण त्याचवेळी आकाश नावाचा एक जण हसत म्हणाला, जान्हवी, तुला सिद्धार्थचा कंटाळा नाही येत का? ती त्याच्याकडे भुवया उंचावत म्हणाली, नाही, पण मलाच जास्त मजा येते तुला आणि मनीषला एकत्र पाहून. अगदी प्रियकरासारखे दिसता तुम्ही. मी तर स्क्वे शिपर आहे. सगळे हसले. सिद्धार्थनेही तिची साथ देत मान हलवली. आकाशने नाटक करत मनीषचे कान झाकले. बापरे, तुझे शब्द फारच स्कँडलस आहेस. आमच्या लहानग्याला असं ऐकवू नकोस. गप्प राहा रे आकाश, स्वतःच मूल आहेस. मीराने चिमटा काढला आणि सर्वजण दणकून हसले. इतक्यात राजेशने मिश्किल डोळे मिचकावत जान्हवीकडे पाहिलं. सिद्धार्थ लगेचच भडकला. तू डोळा मारलास तिला? का रे, जळतोयस का? राजेशने चिडवलं. सिद्धार्थने मी कधी जळतो का असं सांगितलं, पण त्याचा घट्ट झालेला जबडा त्याला उघड करत होता. राजेशने आणखी खोडी काढली. असं कर, त्याला सोडून मला डेट कर. इतक्यात स्वयंपाकघरातून काच फुटल्याचा आवाज आला. जान्हवीला लगेच समजलं, सुमेधा. राजेशने बहुधा मुद्दामच हे वाक्य टाकलं होतं तिला जळवण्यासाठी. यानंतर सिद्धार्थ रागाने म्हणाला, मला तुझा टिटकारा वाटतो, आणि तिला मांडीवरून बाजूला सारायला लागला. जान्हवीने खोटं दुखावल्यासारखं करून आपलं शरीर जमिनीवर पाडलं. आ, ती म्हणाली. तो घाबरून तिला जवळ ओढत म्हणाला, अगं ग, दुखलं का? माफ कर, माफ कर. आणि तिच्या कपाळावर सतत चुंबन द्यायला लागला. आजूबाजूचे मात्र थकले होते. डेमो उठून खोलीत गेला. मला आता हे पाहवत नाही. मोनोही त्याच्या मागे गेला. पण माझ्या खोलीत का जाताय? मोनोने विचारलं. डेमो तिरस्काराने म्हणाला, कारण काल तुम्ही दोघं हीच खोली वापरून झाली आहे. आतापर्यंत साफसफाई करेपर्यंत मी आज जाणार नाही. सिद्धार्थ मात्र चिडून म्हणाला, अरे. जान्हवी हसू दाबत बसले. तिचा प्रियकर किती गोड आहे हे तिला पुन्हा पुन्हा जाणवत होतं. जान्हवी अजूनही जमिनीवर चेहरा झाकून पडली होती. तेव्हाच अचानक तिला वर उचललं गेल्याची जाणीव झाली. ती दचकल्यासारखी किंचाळली. अरे. ती ओठ बाहेर काढून सिद्धार्थ देवधरकडे रागाने बघू लागली, कारण त्याने तिला अगदी वधूला उचलतात तसं उचललं होतं.
कुठे चालले तुम्ही दोघं? राजेशने भुवया उंचावत विचारलं. जान्हवीला पुन्हा चेहरा झाकावा लागला, कारण सिद्धार्थ तिला थेट त्याच्या खोलीकडे घेऊन चालला होता. प्रोटेक्शन विसरू नका बरं का, तन्वीने जोरात हाक मारली आणि सगळ्यांनी हसणं दाबलं. सिरियसली? मनीषने त्रासिक चेहऱ्याने पुटपुटलं, पण सिद्धार्थच्या मनात दुसरेच विचार होते. खोलीत पोचताच दरवाजा बंद झाला आणि लगेचच जान्हवीला त्याच्या मौशार पलंगावर अलगद टेकवलं गेलं. काय करतोयस? तिने थोडीशी भीती आणि लाज मिसळलेल्या स्वरात विचारलं. तो तिच्या बाजूला बसला आणि तिच्या हाताकडे काळजीपूर्वक पाहू लागला. लागलं का? खूप लागलं तर नाही ना? त्याने चिंतेने विचारलं. जान्हवी हळूच हसली. त्याचा तो काळजीयुक्त चेहरा तिला प्रचंड गोड वाटत होता. लागलंयच, ती खोटं रागावल्यासारखे म्हणाली. लगेच सिद्धार्थ तिच्या हातावर मग खांद्यावर अलगद चुंबन घेऊ लागला. त्याचे चुंबन तिच्या अंगभर शहारे आणत होते. तो तिच्याकडे डोळ्यात डोळे घालून पाहू लागला. ओठ चावल्यामुळे त्याचा चेहरा अजून मोहक दिसत होता. एक राऊंड दोन करूया का? त्याने हळूच छेडलं. जान्हवीने उत्तर न देता त्याला जवळ ओढला आणि त्याचे ओठ स्वतःच्या ओठांवर उमटू दिले. तिला प्रतिकार करण्याची ताकदच नव्हती. मी तुझ्यावर प्राणापेक्षा जास्त प्रेम करतो माझी राजकुमारी, सिद्धार्थ कुजबुजला. त्या क्षणी जान्हवीला आयुष्यातील सर्वात मोठं समाधान जाणवलं. तिचं सुख म्हणजे फक्त सिद्धार्थसोबत असणं. रिहर्सल संपली होती. सर्वजण आता थकलेले होते. जान्हवीला तन्वीने जॅकेट दिलं. माहिती आहे, या वेगाने फक्त आपल्या देशात नाही तर जगभरात सगळ्यांना कळेल की तुम्ही दोघं रिलेशनशिपमध्ये आहात. तन्वीने हसत तिच्या खांद्याला ठोसा दिला. जान्हवीने दात चावले, कारण सिद्धार्थ थोडा लांब हात कमरेवर ठेवून तिच्याकडे अगदी रागीट आईसारखा बघत होता. पण तिला त्याचं ते रूपसुद्धा अफलातून आकर्षक वाटत होतं. मीरा हसून म्हणाली, जान्हवी, तुझ्या सूर्याच्या उन्हाने काही होणार नाही, पण सिद्धार्थच्या नजरेमुळे मात्र तू वितळशील. तेही अगदी उघडपणे बघतोय बघ त्याला. जान्हवीने अविश्वासाने मान हलवली. खरंच, रिहर्सल दरम्यान उष्णता वाढल्यामुळे तिने जॅकेट काढलं होतं आणि काळ्या रंगाचा फिटिंग क्रॉप टॉप घातलेला दिसत होता. पण सिद्धार्थच्या चेहऱ्यावरचा त्रासिक भाव पाहून तिने परत जॅकेट चढवलं. तो तिच्या कपड्यांबद्दल नेहमीच काळजी करत असे आणि तिला हे मान्य नव्हतं. पण सिद्धार्थची जळजळीत नजर तिला पायघड्या घालायला भाग पाडत होती. त्या फेस्टिवलमध्ये त्यांनी दोन्ही गटांबरोबर हॅपीनेस हा दुसरा ग्रुपही होता. त्यांच्याशी जान्हवीचे चांगले संबंध असले तरी सॅलीशी असलेला वाद अजून मिटलेला नव्हता. त्यामुळे तिच्या मनात थोडा गोंधळ होता. स्टेजवरून उतरताना सिद्धार्थने हळूच तिच्या केसांवर हात फिरवला. चाहते हे पाहून किंचाळले. कॅमेऱ्यात सगळं कैद झालं. त्याचवेळी राजेशने सुमेधाच्या डोक्यावर थाप मारली आणि आणखी मोठा जल्लोष झाला. जान्हवीने सुस्कारा सोडला. हे लोक कायम गोंधळ घालतात. सिद्धार्थने परफॉर्मन्स संपल्यावर दुरून तिला डोळा मारला. जान्हवीच्या गालात लालिमा पसरली. हृदय जोरात धडधडू लागलं. मी कधी याच्या जवळ असण्याची सवय लावून घेईन, ती विचार करू लागली. ड्रेसिंग रूममध्ये वळताच तिला दाराबाहेर उभी असलेली सॅली दिसली. हे काय नवीन त्रास आहे, जान्हवीने मनात पुटपुटलं. ती तिला टाळून पुढे जाणार इतक्यात सॅलीने हलक्या हाताने तिचा हात पकडला.
जान्हवी, थोडा वेळ बोलू शकतेस का? ती संकोचून म्हणाली. जान्हवी थोडी चकित झाली, पण तिने मान हलवली. 5 मिनिट. सॅलीच्या डोळ्यात पाणी दाटलं होतं. माफ कर, मी खूप चुकीचं वागले तुझ्याशी आणि सिद्धार्थशी. पण मला तेव्हा असं वाटत होतं की तो माझ्यासाठी तसाच उभा राहील जसा आधी होता. मी खूप मूर्ख होते. जान्हवी स्तब्ध झाली. तिला तिच्या बोलण्यात कुठलाही खोटेपणा जाणवला नाही. ती हलकेच सॅलीचा हात धरून म्हणाली, पण यावेळी तू खूपच जास्त अपेक्षा केलीस. सॅली हुंदके देत म्हणाली, मला माहिती आहे आणि मी खूप पश्चाताप करते. सॅलीच्या डोळ्यातून सतत अश्रू वाहत होते. ती रडत रडत म्हणाली, सिद्धार्थ आणि तुझं नातं जवळजवळ बिघडलं होतं माझ्यामुळे. मला खूप वाईट वाटतंय. त्या दिवशी सिद्धार्थ माझ्याकडे आला होता आणि त्याच्या डोळ्यातला तिरस्काराचा भाव मी सहनच करू शकले नाही, कारण त्याला कळालं की माझ्याकडे तुझी अंगठी आहे. इतकं खालचं पातळीवर मी जाईन असं व्हायला नको होतं. माझीच समस्या होती, पण मी तुम्हा दोघांना त्यात ओढलं. अगदी आपली मैत्रीही धोक्यात आणली. जान्हवीचं मन हळवं झालं. सॅली तशी कोसळून रडत असल्याचं तिला पाहवत नव्हतं. ती पुढे झाली आणि तिला घट्ट मिठी मारली. मला खरंच माफ कर, सॅली हुंदके देत म्हणाली. जान्हवीने तिच्या पाठीवरून हात फिरवत तिला शांत करण्याचा प्रयत्न केला. माझं सगळंच जातंय जान्हवी, ती थरथरत म्हणाली. मी सिद्धार्थला गमावत आहे, माझे ग्रुप मेंबर्स गमावत आहे, माझे मित्र गमावत आहे, अगदी तुलाही गमावत आहे. जान्हवीचं हृदय लाख तुकड्यात फुटल्यासारखं झालं. तिला प्रश्न पडला, इतकी तुटून पडायला सॅलीला काय झालं असेल? तू कोणालाच गमावत नाही आहेस सॅली, जान्हवी शांतपणे म्हणाली. आम्ही सगळे इथेच आहोत, पण तूच भिंत उभी केलीस आणि आम्हाला जवळ येऊ दिलं नाहीस. सॅली तिच्याकडे जणू काही नवीनच पाहत असल्यासारखी पाहत होती. मला सिद्धार्थ आवडतो, पण फक्त मित्रासारखा, भावासारखा. मी तुला खोटं बोलले त्याबद्दल माफ कर, सॅलीने कबूल केलं. जान्हवीने मान हलवली. मी तुझ्याकडून माफीची अपेक्षा करत नाही, पण अलीकडे माझी झोप उडाली आहे. मी जे काही केलं त्याची खंत सतावत राहते. मला वाटतंय मी स्वतःलाच हरवून बसले. जान्हवीने तिच्या चेहऱ्यावरचे अश्रू पुसले. पहा, मी खरं सांगते, मला अजूनही काहीसा राग आहे. दुखावले गेले मी, पण तू धाडस करून माफी मागतेस हेच सर्वात महत्त्वाचं आहे. म्हणजे तुला जाणवतंय की काय चुकीचं झालं आणि तू ते सुधारायचा प्रयत्न करते आहेस. ती हलकं हसली आणि म्हणाली, आता जरा हस तरी. फॅन्ससमोर अशा रडक्या चेहऱ्याने तर जाणार नाहीस ना? सॅलीच्याही ओठांवर हलकं हसू आलं. तेवढ्यात तिच्या ग्रुपमधल्या जॉय आणि आयरीन आत येताच तिच्याकडे धावत आल्या. त्यांना पाहून जान्हवीने नमन केलं. त्या दोघींनी सॅलीला मिठी मारली आणि तिला घेऊन ड्रेसिंग रूममध्ये गेल्या. जान्हवीने निश्वास सोडला. छातीतलं दडपण काहीसं हलकं झालं होतं, पण आत प्रवेश करताच तिला तन्वीचा आवाज ऐकू आला.
अरे देवा, काय भानगड झाली होती? जान्हवीने भुवया उंचावत विचारलं. तू कान लावून बसली होतीस का? तन्वीने खट्याळपणे हसत गाल सोडले. मीरा आणि सुमेधा मात्र खांदे उडवत नुसत्या बघत राहिल्या. जान्हवीने मोबाईल काढला आणि तिच्या चेहऱ्यावर गोंडस स्मित आलं. सिद्धार्थचा मेसेज होता, माझी राजकुमारी, तुझ्या आजच्या परफॉर्मन्ससाठी शुभेच्छा. पण सांगतो, खूप फॅनबॉयज तुझ्याकडे बघणार आहेत हे मला अजिबात आवडणार नाही. जर एखाद्या मुलाकडे डोळा मारलास तर माझ्या हातून त्याचा बचाव नाही. जान्हवीने असं डोकं हलवलं. हा खूपच जळका आहे. दरम्यान सिद्धार्थ आपल्या ड्रेसिंग रूममध्ये बसलेला होता. त्याच्या चेहऱ्यावर एक समाधानाचं हास्य होतं. त्याच्या मोबाईलकडे बघताच स्कायने डोकं हलवलं. सिद्धार्थ, जरा जास्त होतंय तुझं. हा मेसेज बघ. काय झालं? सिद्धार्थ ओठ वाकडं करून म्हणाला. तुला कळतंय का, ती एक परफॉर्मर आहे, ती आकर्षक दिसेलच. नाचताना ती जंपसूट घालून येणार नाहीये. स्काय हसला. सिद्धार्थने डोळे फिरवले, पण त्याच्या मनात खरंच थोडी चीड होती. कारण रिहर्सल्समध्ये जान्हवीने काळा क्रॉप टॉप आणि स्वेट पॅन्ट्स घातले होते आणि तिच्याकडे बघणाऱ्या नजरा त्याला सहन होत नव्हत्या. मी तिच्या कपड्यांमध्ये कधीच हस्तक्षेप करणार नाही, तो मनात म्हणाला. पण हे मुलं तिला जणू वस्तूप्रमाणे बघतात, ते मला खूप चिडवतं. तेव्हा त्याने मुद्दाम तिचे केस विस्कटले होते, सगळ्यांसमोर दाखवण्यासाठी की ती माझी आहे. राजेश आणि मनीष आणि बाकीचे त्याला चिडवायला लागले, पण सिद्धार्थच्या मनात एकच विचार होता, जान्हवी फक्त माझी आहे. स्टेजवर फॅन्सची ओरड ऐकून त्याची छाती अभिमानाने भरून आली. ही माझी मुलगी आहे, इतकी गोड गाते, इतकी छान नाचते. एक दिवस आपण दोघं मिळून गाणं करणारच. तो स्वतःशी हसत होता. स्काय आणि मनीष त्याच्याकडे बघून पैज लावत होते की सिद्धार्थ पूर्णपणे जान्हवीच्या प्रेमात गुंतून गेला आहे. आणि खरंच त्याच्या चेहऱ्यावरचं वेडं स्मित त्याच्या मनातलं सगळं सांगत होतं. कार्यक्रमात मंचावर वातावरण उत्साहपूर्ण होतं. सूत्रसंचालकाने अचानक विचारलं, तर सांग बरं जान्हवी, तुझ्यामध्ये आदर्श मुलगा कसा असावा? त्याचे डोळे तिच्यावर रोखलेले पाहून सिद्धार्थ देवधरची मूठ आवळली. त्याला प्रचंड राग आला. जान्हवी थोडी अडखडली. चेहऱ्यावर संकोचलेलं हास्य उमटलं. जान्हवी थोडी लाजाळू आहे, सुमेधाने तिच्या वतीने उत्तर दिलं. सूत्रसंचालकाने मान डोलावली, पण त्याची नजर अजूनही तिच्यावरच खिळून होती. थोड्याच वेळाने प्रश्नोत्तरांचा भाग संपला आणि मुलींचा पुन्हा परफॉर्मन्स सुरू झाला. यानंतर हॅपीनेस या ग्रुपचा परफॉर्मन्स होता, म्हणून सिद्धार्थ आणि त्याचे मित्र बॅकस्टेजकडे निघाले. मॅनेजर त्यांचे माईक आणि इयरपीस ठीक करत होता, तेव्हाच सिद्धार्थने पाहिलं, जान्हवीला स्टेजवरून खाली उतरताना त्रास होत होता. तो पुढे जाणार इतक्यात दुसऱ्या एका मुलाने पुढे येऊन तिचा हात धरला. जान्हवीला थोडं आश्चर्य वाटलं, पण ती शांतपणे वागली. तिची नजर लगेच सिद्धार्थकडे वळली आणि तिला त्याचा राग स्पष्ट जाणवला. तिने हलक्या हालचालीत मान नकारार्थी हलवली, जणू म्हणत होती, हस्तक्षेप करू नकोस. सिद्धार्थला संताप आवरता येत नव्हता, पण तेवढ्यात डेमोने त्याला थांबवलं. थांब, इथे लोक बघतायत. सिद्धार्थने पाहिलं, जान्हवी त्या मुलाला काहीतरी बोलून सलग नम्रपणे वाकली. नंतर त्याला ओळखलं, हा तोच सूत्रसंचालक होता. पण अचानक त्याने जान्हवीचं मनगट पकडलं. ती दचकली, डोळे मोठे झाले.
झाला आता. सिद्धार्थ संतापून तिकडे चालला. डेमोही मागे आला. जान्हवी, सिद्धार्थने हसतमुख होऊन आवाज दिला. सिद्धार्थ, तिने लगेच त्याच्या आवाजाला प्रतिसाद दिला आणि आपला हात मनगटाच्या पकडीतून सोडवला. तिच्या डोळ्यात भीती स्पष्ट दिसत होती. सिद्धार्थने ओठ चावले. तो मुलाला मारून टाकण्याच्या तयारीत होता, पण स्वतःला आवरलं. डेमोने वातावरण हलकं करण्याचा प्रयत्न केला. वा, व्हिसल खराच कमाल आहे. यानंतर पुढे काय होतं ते पहा आपल्या कथेच्या पुढच्या भागामध्ये, जो आताच अपलोड होणार आहे. धन्यवाद.